शिरोळ येथे ग्रामीण रुग्णालयामधील रुग्णांना फळांचं वाटप. All India Muslim O B C organisation यांच्या मार्फत आज शिरोळ येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये फळवाटप कार्यक्रम संपन्न झाला आहे. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनमुळे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांनी मुस्लिमांना ओबीसींचं आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष करून सात डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी माजी मुख्यमंत्री शरद पवार यांच्यासोबत मंत्रालयात बैठक घेऊन त्यामध्ये मुस्लिम ओबीसी बाबत जी आर मंजूर करून मुस्लिम समाजाला आरक्षण मिळवून दिलं. या दिवसापासून सात डिसेंबर हा दिवस मुस्लिम ओबीसी दिन म्हणून साजरा करण्याचं आवाहन राष्ट्रीय अध्यक्षांनी केलं होतं. त्यामुळे सात डिसेंबर हा दिवस मुस्लिम ओबीसी दिन म्हणून साजरा केला जातो. या मुस्लिम ओबीसी दिनाचं औचित्य साधून शिरोळ येथील ग्रामीण रुग्णालयामुळे रुग्णांना फळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष एम जी बागवान, उपाध्यक्ष बशीर फकीर, सेक्रेटरी इम्तियाज पठाण, जिल्हाध्यक्ष जमाल फकीर, जिल्हा उपाध्यक्ष युनुस हसुरे, मिया खान मोकाशी, मुन्नाभाई नदाफ, अन्सार पटेल, तालुका अध्यक्ष सरदार जमादार, उपाध्यक्ष दिलावर दानवाडे, रमजान नदाफ हेरवाड, काशिम मुल्ला, लाला मांजरेकर, अरमान मुजावर, आलम मुलानी, रमजान नदाफ शिरडोन, अब्बास मुजावर, अजित दानवाडे, रेश्मा चिल्लू, शमा खलिफा, नौशाद बी मुजावर, शानम इनामदार, जिन्नत मुजावर या त्याचबरोबर मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.